आणि काम करत असताना श्रद्धा सबुरी, कुठल्याही गोष्टीवर श्रद्धा ठेवून सबुरी ठेवली ती यश प्राप्त होत आहे.
खरं तर जेव्हा माझ्याकडं कार्यक्रम घ्यायला तर मग आला तेव्हा मी त्याला अगोदरच सांगितलं होतं की बाराचा टाइम घेऊ नको आज.
वेगवेगळ्या क्षेत्रात आज पदार्पण करीत असल्यामुळे त्यांच्या आणखी नवीन प्रोजेक्टला आम्हालाही सल्ले द्या, आम्ही करू शेतीपूरक जर असले तर.
साईसखा उद्योग समूहाच्या माध्यमातून संतोष कोंडाजी गोंदकर यांचे सुपुत्र तन्मय संतोष गोंदकर व सार्थक संतोष गोंदकर तसेच सुदर्शन सुभाष गोंदकर यांनी साईसखा ॲक्वा या नव्या व्यवसायात पदार्पण केलं असून शिंगवे रोड पिंपळवाडी येथे सुरू केलेल्या साईसखा ॲक्वाचं उद्घाटन भामठाणचे महंत स्वामी अरुण गिरीजी महाराज व युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते फीत कापून संपन्न झालंय. श्री महाराजांनी गोंदकर परिवाराला आशीर्वाद देत नूतन व्यवसाय जोमानं चालावा तसेच भरभराट व्हावी अशा आशीर्वादरूपी शुभेच्छा दिल्या. तर गोंदकर परिवार हा साईसखा उद्योग समूहाच्या माध्यमातून विविध व्यवसायात पदार्पण करत यशस्वीरित्या व्यवसायांना पुढे नेत असून आता ह्या नव्या व्यवसायाची आज सुरुवात होत असून निश्चितच त्यांच्या प्रामाणिक कष्टांना फळ येईल आणि व्यवसाय भरभराटीला जाईल अशा शुभेच्छा डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी यावेळी दिल्या. यावेळी संतोष गोंदकर यांच्या परिवाराच्या वतीने महंत अरुणगिरी महाराज यांचा शाल, पुष्पगुच्छ व साई प्रतिमा देत सत्कार करण्यात आला व डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा देखील गोंदकर परिवाराच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिर्डीतील सर्वच मान्यवर नेते मंडळी, पिंपळवाडी सरपंच, उपसरपंच तसेच नातेवाईक, मित्रपरिवार आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी साईबाबांच्या आशीर्वादाने साईसखा ॲक्वा याचं उद्घाटन समारंभावेळी खऱ्या अर्थाने आज आनंद होतो आहे. खासदार सुजय विखे पाटील साहेब आणि सर्व भक्त परिवाराच्या समवेत हा कार्यक्रम इथं पार पडत आहे आणि संतोष कोंडाजी पाटील गोंदकर यांच्या या प्रयत्नातनं त्यांचे चिरंजीव तन्मय संतोष गोंदकर आणि सार्थक संतोष गोंदकर, सुदर्शन सुभाष गोंदकर असा सर्व गोंदकर पाटील परिवार संतोष भाऊने हे कार्य हाती घेतलेलं अत्यंत खऱ्या अर्थाने स्तुत्य आहे, वाखाणण्यासारखं आहे. कारण आज सगळ्यात पाण्याची गरज आहे. कारण प्रत्येक माणूस पाणी प्यावा छान के गुरु करावा पहिचान के असं एक शास्त्र आहे. या ठिकाणी सगळ्यांना आनंद होतो आहे की हा उद्योग आहे, व्यवसाय आहे. कुठल्याही माणसाला मोठं व्हायचं असेल तर व्यवसायाशिवाय पर्याय नाही आहे. नोकरी असेल तर एक सीमा तयार होती आहे, पण उद्योगातनं उद्योग जर छोटा असेल मोठा असेल पण त्यातनं माणूस उद्योगपती आणि मोठा होत चालत असतो. आणि हे करत असताना व्यवसाय चांगला प्रामाणिक असेल, उद्योग चांगला असेल, ध्येय चांगला असेल तर भगवंत सुद्धा यश दिल्याशिवाय राहत नाही. व्यवसायानिमित्त यश देश असे भगवंत, भगवंताचं यशही इथे प्राप्त होत आहे. आणि म्हणून संतोष भाऊंचं जे कार्य आहे ते अत्यंत वाखाणण्यासारखं आहे. समाजामध्ये त्यांनी अत्यंत प्रेमाचे संबंध निर्माण केलेले आहेत. मनुष्याने कसं जीवन जगावं, अ, हे कुटुंब आदर्शमय आहे. त्यांचे वडील कोंडाजी पाटील वारकरी संप्रदायाचे मोठे असणारे वारकरी संप्रदायाचे भूषण आहे. वारकऱ्यामध्ये कथा कीर्तन असेल तर ते कुठेही हजर असतात आणि त्यांच्या परंपरेचं पालन करून संतोष भाऊ आणि त्यांचा परिवार, आदरणीय चिरंजीव आणि ताई सर्व परिवार अ, ती वाटचाल चांगल्या प्रकारे करत आहे. मनुष्याने मनुष्याचे वागत असताना दुसऱ्याच्या सुखदुःखात धावून गेलं पाहिजे. किसी के काम जो आये उसे इंसान कहते है. आणि हे करत असताना सर्वांना सारखेपणा आणि कोणाचा भेदभाव न करता प्रेम देत राहणं हाच उद्देश खऱ्या अर्थाने या परिवाराचा आहे. आणि ही शिकवण श्री संत साईबाबांनी जगाला दिलेली आहे. सबका मालिक एक आहे याचा अर्थ सगळ्यांना सारखेपणाची शिकवण साईबाबांना दिली. आणि काम करत असताना श्रद्धा सबुरी, कुठल्याही गोष्टीवर श्रद्धा ठेवून सबुरी ठेवली ती यश प्राप्त होत आहे. आणि
साईसखा उद्योग समूह संचलित साईसखा ॲक्वा या वास्तूच्या उद्घाटनाप्रसंगी आपले सर्वांचे आधारस्थान आणि ज्यांनी आपल्या उपक्रमाला आशीर्वाद दिले असे हरिभक्तपरायण अरुणनाथ गिरी महाराज, उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती आदरणीय आबा, गावातील उपस्थित असलेले सोसायटी आणि ग्रामपंचायतचे सन्माननीय सर्व आमचे पिंपळवाडी गावातील सदस्य, कोणाचा नामोल्लेख मी घेत नाही, सुजितला अजून माहिती नाही, त्यांनी एखादं नाव घेतलं एखादं हुकलंय म्हणून ते गावात नाव आहे तो अजून, त्याला माफ करा सगळे बाबा आणि त्याला सुखरूप घरी पण जाऊ द्या. तर पिंपळवाडी माहिती सांगतो नंतर विश्लेषण. आज इथं आशीर्वाद देण्यासाठी आलेले आपले सर्वांचे आधारस्थान ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय श्री कोंडाजी पाटील गोंदकर आणि त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून माननीय संतोष कोंडाजी गोंदकर व तन्मय आणि त्याचे सर्व सार्थक आणि सर्व सहकारी यांच्या वतीने आयोजित असलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले शिर्डी आणि पंचकृषीमधून सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम या कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. खरं तर जेव्हा माझ्याकडं कार्यक्रम घ्यायला तर मग आला तेव्हा मी त्याला अगोदरच सांगितलं होतं की बाराचा टाइम घेऊ नको, आज काय मुहूर्त फार मोठा आहे असं मला एकंदरीत जाणवतं, कारण की आज तीन साखरपुडे, तीन सप्ते आणि अजून एक दोन उद्घाटनं होते आणि त्याला मी चारचा टाइम सांगितला होता. तो चारचा परत बारा झाला, परत चार झाला, परत बारा झाला आणि मग शेवटी आपण या टाइमच्या गोंधळामुळे मला करणे तर मी कधी असा वेळ उशिरा येत नाही, हे सगळ्या लोकांना माहिती आहे. मी वेळे अगोदर पाच मिनिटं असतो, पण आपल्या सगळ्यांना थांबावं लागलं, त्याबद्दल मी परत एकदा आपल्या सगळ्यांची माफी मागतो. मला विश्वास आहे की या नव्या उद्योगाच्या माध्यमातून, या आरो प्लांटच्या माध्यमातून एक चांगलं उपक्रम आणि एक चांगल्या व्यवसायाची सुरुवात आज होत आहे. या व्यवसायाला मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो. आपण सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. साईराम.
आणि ते करत असताना अभ्यास करून कार्य करायला पाहिजे. अभ्यास पे समर्थोसी मत कर्मो परमो भव मदर्थमपि करवाणी कुर्वन् सिद्धी मवाप्स्यसि. या न्यायाप्रमाणे आज साईसखा अक्वाचं या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे. याच्यात चांगलं यश त्यांना प्राप्त हो हीच मी अडबंगनाथ संस्थांच्या वतीने अरुणगिरी महाराज शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हरी, जय अडबंगनाथ.
की शेतकरी कुटुंबातनं एक व्यवसायाकडनं जात असताना या कुटुंबाने जो काही निर्णय घेतलेला आहे, व्यावसायिक निर्णय, तो स्वागत करण्यासारखाच आहे. आणि शिर्डीसारख्या ठिकाणी राहून त्यांचे सुद्धा काही बरेच बिझनेस आहेत, पण हा एक वेगळा बिझनेस त्यांनी या ठिकाणी उभा केलेला आहे आणि त्यांची शेती पण ह्या ठिकाणी आहे आणि एक mineral water packaging unit and plus dairy असा सगळा त्यांनी जो एकत्रित इथं प्लांट उभा केलेला आहे. तर आता चर्चा चालू होती आमची, त्याच्याकडे बरंचसं काही नॉलेज आहे की बाहेरचं सिमेन आणून इथल्या गायींमध्ये ते म्हणजे सोडून त्या गाय गायी कशा म्हणजे वासरं त्यांची इम्युनिटी कशी वाढेल किंवा इथल्या वातावरणाला कसं ते साजेसं होईल, अशा प्रकारे सगळी चर्चा आमची चालू होती. ते त्यांनी पण भरपूर नॉलेज घेतलेलं त्या बाबतीत. पण हे सगळं करत असताना त्यांनी मार्केट कसं शोधलं, काय शोधलं, याचा सगळा आता आम्ही थोडं चर्चा करून अभ्यास करतोय. पण त्यांना सगळ्या आमच्या कुटुंबाच्या वतीनं या सगळ्या कुटुंबाला शुभेच्छा देतो. हे चांगला आदर्श इतर तरुणांसमोर ठेवलेला आहे की पॅकेजिंग युनिट याचा आता कुठलाही व्यवसाय करा तुम्ही, शक्यतो जादा करून तुमचे वैयक्तिक संबंध कसे आहे त्याच्यावर सर्व अवलंबून असतं. तर मार्केट कॅप्चर करत असताना तुमच्या रिलेशनवर मार्केट तुम्ही कॅप्चर करू शकता. तसं अनेक हॉटेल्स आहे शिर्डीमध्ये, जर त्यांनी त्यांचे संबंध सगळे लक्षात घेऊन कदाचित हा व्यवसाय चालू करत असताना त्यांना त्याचा फायदा शंभर टक्के होईल. आता डेअरी प्रोडक्टचा जो विषय आहे, समजा ते दूधाचं काही वेगळे आणखी प्रोडक्ट करतील किंवा नाही करतील, काय जो आहे तो विषय, तर जर त्यांनी प्रोडक्ट केले तर तरीसुद्धा त्याची मार्केटिंग करणं जरी जी करीत असलं पण ते त्यांना शक्य होईल. कारण त्यांच्या मुळातच लहानपणा लहानपणापासून त्याच्या एक अंगात व्यवसाय आहे आणि त्याचे वडील जे आहेत त्यांनी किंवा ते कुटुंब आहे, जरी शेतकरी कुटुंबातलं असलं तरी एक व्यवसायाच्या मार्गाला लागल्यामुळं हा व्यवसाय फार कठीण जाईल असं मला वाटतं.
आज तसं जर पाहिलं तर योग आला की अरुणगिरी महाराजांच्या हस्ते इथं या प्लॅन्टचं उद्घाटन झालं. संतोषजी माझे मेवणे संतोषजी माझे मेवणे आणि खरोखर आज त्यांच्याकडे रामलक्ष्मणाची जोडी आणि आज शिर्डी शहरामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे व्यवसाय ते सुरू करीत असल्यामुळं त्यांचा खरोखर शिर्डीकरांनी एक योग्य असा धडा घ्यावा की लॉजिंग बोर्डिंगपेक्षाही शिर्डी शहरात अनेक शेतकऱ्यांना पूरक असे व्यवसाय आहेत. व्यवसाय जर केले तर निश्चित या परिसरातील सामान्य शेतमजूर असून शेतकरी असतील आणि नागरिकांना अल्प दरात ही सेवा यांच्या माध्यमातून उपलब्ध होईल अशी आशा बाळगतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस निश्चितच ते वेगवेगळ्या क्षेत्रात आज पदार्पण करीत असल्यामुळे त्यांच्या आणखी नवीन प्रोजेक्टला आम्हालाही सल्ले द्या, आम्ही करू शेतीपूरक जर असले तर, आणि निश्चित तुमच्या भावी वाटचालीस शुभेच्छा.
आज अ, साईसखा उद्योग समूह यांच्या माध्यमातून अ, साईसखा ॲक्वाचं उद्घाटन महंत अरुणगिरी महाराज यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याचप्रमाणे अ, सुजयदादा विखे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. एवढ्या मोठ्या संख्येने मान्यवर आले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
आज आम्ही या ठिकाणी नवीन वास्तू उभारून त्या ठिकाणी साईसखा ॲक्वा हे उभारले आहे. इथं पाणी सर्वांना इथे पाण्याची सोय होणार आहे. त्यासाठी सगळे आमच्या येथील सगळे मा पाहुणे मान्यवर सगळे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला. खूप मोठा सोहळा इथे पार पडला. तसेच या ठिकाणी वेळात वेळ काढून महंत अरुण गिरीजी महाराज भामाठाण येथे व सुजय दादा विखे पाटील हे दोन्ही या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणची शोभा वाढवली. त्यांच्या हस्ते इथे आम्ही फीत कापून याचे उद्घाटन पण केले व सर्वांनी त्यांचे दर्शन वगैरे घेऊन महाराजांचे द पाऊल या ठिकाणी लागले. महाराजांनी या ठिकाणी येऊन आमच्या या नवीन व्यवसायाला खूप आशीर्वाद दिले व सुजय दादा यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
नमस्कार नमस्कार. आज आपण या ठिकाणी संतोष पाटील गोंदकर यांच्या वास्तूमध्ये आहोत आणि आज या ठिकाणी साईसखा ॲक्वा या नवीन वास्तूचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. मी गाढवे पाटील परिवारातर्फे त्या गोंदकर पाटील परिवारांना खूप खूप हार्दिक अभिनंदन करते. त्याचबरोबर अशाच यशाचे शिखर होते पार करो. तन्मय तन्मय दादा, सार्थक दादा, सु सुदर्शन दादा यांना त्यांच्या पुढील वाट वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा देऊन माझे भाऊ श्री संतोष गोंदकर यांनाही त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप हार्दिक अभिनंदन करून खूप खूप शुभेच्छा देते. त्याचबरोबर माझ्या नणंदबाई स्वातीताई, सुनीताताई असतील आणि त्यांच्या सर्व परिवार असेल, या सगळ्या परिवाराचं खूप खूप अभिनंदन करते. तुम्ही अशीच यशाची यशाची खूप खूप शिखरं पार करावी आणि आम्हाला, माझ्या परिवाराला, गाढवे परिवाराला तुमचा कायमच अभिमान आहे, कायमच गर्व राहील. यापुढेही तुमच्या सगळ्या आनंदामध्ये सर पुढील सर्व भावी वाटचालीसाठी माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज साई सखा उद्योग समूहाच्या संचलित शिंगवे या ठिकाणी साई ॲक्वा या वॉटर प्लांटचं आज उद्घाटन श्री ह भ प अरुणगिरीजी महाराज तसेच आपले लाडके सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते मोठ्या संख्येने संपन्न झालेलं आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाला शिर्डी तसेच पिंपळवाडी, शिंगवे या गावातील बरेचसे मान्यवर मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिले, तसेच पाहुणे मंडळीही उभे राहिले. त्या सर्वांचे मी गोंदकर पारी पाटील परिवाराच्या वतीने सर्वांचे मनापासून आभार मानते. तसेच माझे दीर संतोष कोंडाजी गोंदकर यांचा हा what water plant चांगल्या मोठ्या संख्येने यशस्वी हो यासाठी मी त्यांना आम माझ्या वतीने शुभेच्छा देते आणि सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you.
Sai सखा उद्योग समूह संचलित साई सखा ॲक्वा याचे आज उद्घाटन केलं आहे. तसेच महंत अरुणगिरी महाराज व सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते का कार्यक्रमाचं आज उद्घाटन झालं आहे. आलेल्या सर्व महंतांचं, सुजयदादांचं व आपल्या गावकऱ्यांचं मी आभार मानतो.
साई सखा उद्योग संचलित साई सखा ॲक्वाचं आज उद्घाटन महंत अरुणनाथ गिरीजी महाराज व युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. आमचे मामाश्री माननीय संतोष भाऊ गोंदकर आणि तन्मय भाऊ गोंदकर यांनी या प्लांटची उभारणी केली. त्यांना भावी वाटचालीसाठी, या उद्योगासाठी आपणा सर्वांच्या वतीनं, आलेल्या मान्यवरांच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.